नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
गोरक्षण सेवा समितीच्या गोरक्षकांना मोठा यश. कागल येथे गोरक्षकाकडून दोन टनहून अधिक गोमांस जप्त. कोल्हापूर बेळगाव एन एच फोर रोडवर सदर बाजार कोल्हापूर येथून गोमांस घेऊन जात आहे याची गोपनीय माहिती श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य श्री प्राणलिंग स्वामीजी यांना एका गोभक्ताकडून मिळाली. गाडी क्रमांक एम एच बेचाळीस एम बासष्ट चोवीस या बोलेरो पिकअप गाडीमधून दोन टन गाम गोमांसची बेकायदेशीररित्या वाहतूक होत आहे अशी माहिती मिळाली. यावेळी परमपूज्य श्री प्राणलिंग स्वामीजी यांनी गोरक्षण सेवा समिती प्रमुख सागर श्रीखंडे यांना सूचना देऊन कागलकडे पाठवून दिले. यावेळी गोरक्षण सेवा समिती कागल येथील ओमकार त्रिगुणे व गोरक्षक यांनी एन एच फोर रोड व शेजारी अशोका हॉटेलच्या समोर कागल येथे सापळा रचून ही गाडी पोलिसांच्या मदतीने रात्री साडेदहा वाजता जप्त केले. यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी कागल पोलीस स्टेशनशी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार साहेब यांना संपर्क करून मदतीसाठी विनंती केली. यावेळी पोलीस निरीक्षक यांनी मदतीसाठी पोलिसांची तुकडी पाठवून दिले. यावेळी गाडी चालक आतिक मदार बेपारी यांच्यावर कागल पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. यावेळी पुढील तपासणीसाठी गोमांस कागल येथील पशु अधिकारी पशु अधिकारी प्रतीक पुरी गोसावी यांनी पुणे येथे पाठवून दिले. जप्त केलेले गोमांस नष्ट करण्यासाठी कागल नगरपालिकेने कचरा डेपो येथे जेसीबीने खड्डे खोदून व केमिकल टाकून जप्त केलेले गोमांस यांची विल्हेवाट लावण्यात आली. ही कारवाई करतेवेळी गोरक्षण सेवा समितीचे गोरक्षक सागर श्रीखंडे, ओमकार त्रिगुणे, समरजित जाधव, अथर्व करंजे, सोहम किंकर, प्रेम त्रिगुणे, पार्थ जाधव, केतन कदम, विशाल मर्दाने, अथर्व कस्तुरे, प्रवीण खंबाळे, गुरुप्रसाद पोकले, सागर कोळेकर या गोरक्षक आणि कारवाई यशस्वी केली. कारवाई करण्यामध्ये कागल नगर परिषद यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. तसेच कागल पोलीस स्टेशनचे ही कारवाई यावेळी गोरक्षण सेवा समितीच्या वतीने गोभक्त गोसेवकांना आवाहन करण्यात आले की कुठल्याही प्रकारे गोमाता व गोवंशज यांचा गोमांसाची बेकायदेशीर वाहतूक होत असेल तर जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा गोरक्षण सेवा समितीच्या गोरक्षांना कळवावे असे आवाहन यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी केले.
जय श्रीराम, जय गोमाता. काल अठ्ठावीस मे रोजी रात्री श्री विरूपाक्ष समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना महाराष्ट्रामधून एक गोपनीय माहिती मिळाली गोभक्ताकडून की दोन टन पेठ वडगावहून कर्नाटकमध्ये दोन टन गोमांसची वाहतूक होत आहे. त्या गाडीचा नंबर एम एच बेचाळीस एम बासष्ट चोवीस हा असून ही गाडी कर्नाटकामध्ये गोवंश घेऊन जात आहे अशी गोपनीय माहिती स्वामीजींना मिळाली.
शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
स्वामीजींनी गोरक्षण सेवा समिती कागल येथील कार्यकर्त्यांना या घटनेची माहिती दिली आणि ह्या कार्यकर्त्यांनी सापळा रचून एन एच फोर जो अ, पुणा बेंगलोर हायवे रोड आहे, ह्या हायवेवर जे कागलमध्ये अशोक हॉटेल आहे, या अशोक हॉटेलच्या शेजारी सापळा रचून ह्या गाडीला जप्त केलं आणि कागल पोलिसांच्या मदतीने ही गाडी अ, पोलीस स्टेशनला आणून ह्या गाडीवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यासोबत आपल्या इतर परिसरातील जे गोभक्त आहेत, जे गो गोसेवक आणि गोरक्षक आहेत, यांना आव्हान आहे की आता बकरी ईदच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात गोमाता आणि गोवंशाची कत्तल होणार आहे, तर सर्वांनी जागृत राहून, सजग राहून अशा पद्धतीचं कुठेही बेकायदेशीररित्या कत्तल किंवा गोवंशाची वाहतूक होत असेल तर त्यांनी गोरक्षण सेवा समिती, त्याच आजूबाजूच्या जे गोरक्षक आहेत त्यांना संपर्क करावा आणि हा ह्यांचा डाव उधळून लावण्यासाठी आम्हाला सहकार्य करावा, असा आम्ही गोरक्षण सेवा समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. जय श्रीराम.